हे ऐकण्याआधी व्हिडिओ स्किप करू नका, कारण 2025ने जे तुमच्याकडून घेतलं, 2026 ते परत देऊ शकतं. 2025 फक्त एक वर्ष नव्हतं, तो आठवणींचा, संघर्षांचा, शिकवणींचा आणि बदलांचा एक मोठा प्रवास होता. आज जेव्हा आपण म्हणतो 2025 संपत आले, तेव्हा फक्त कॅलेंडरचं पान बदलत नाही, तर मनात साठवलेल्या आठवणी जाग्या होतात. या वर्षात आपण हसलो, पण त्या हसण्यामागे वेदना लपलेल्या होत्या. आपण रडलो, पण शांतपणे. कधी आपण एकटे पडलो, तर कधी स्वतःलाच शोधत राहिलो. कदाचित हे वर्ष कुणासाठी फार कठीण गेलं असेल किंवा कदाचित याच वर्षाने कुणाचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकलं असेल. 2025 सुरू झालं तेव्हा मनात किती स्वप्न होती, आठवतंय का? यावर्षी नक्की काहीतरी मोठं करायचं, यावर्षी स्वतःला बदलायचं, यावर्षी यश मिळवायचं. काहींनी नवीन व्यवसाय सुरू केला, काहींनी नवीन नोकरीची सुरुवात केली, तर काहींनी अभ्यास किंवा स्वतःचं स्वप्न मनापासून सुरू केलं आणि काहींनी फक्त आशा धरून ठेवल्या. पण आयुष्य कधीच आपल्या प्लॅनप्रमाणे चालत नाही. काही स्वप्न अर्धवट राहिली, काही अपेक्षा मोडल्या आणि काही माणसं जी कायम सोबत असतील असं वाटलं होतं, ती हळूहळू दूर गेली. खरं सांगायचं तर 2025ने आपली खरी परीक्षा घेतली. अपयश आलं, पैशांची अडचण आली, नात्यांमध्ये दुरावा आला आणि कधीकधी स्वतःवरचा विश्वास उडाला. काही रात्री अशा होत्या जिथे डोळे मिटले तरी झोप आली नाही. काही दिवस असे होते जिथे हसणंही कठीण वाटायचं आणि मनात सतत एकच प्रश्न घुमायचा, हे सगळं कशासाठी? तरीसुद्धा आपण थांबलो नाही. थकलो होतो पण उठलो, हरलो होतो पण संपलो नव्हतो आणि हेच 2025चं खरं यश होतं. या वर्षाने आपल्याला खूप काही शिकवलं. लोक बदलतात, परिस्थिती बदलते आणि कधीकधी आपलेही बदलतात. आपण शिकलो की सगळे आपले नसतात, सगळ्या अपेक्षा पूर्ण होत नाही आणि मेहनत लगेच फळ देत नाही. पण एक गोष्ट नक्की आहे, मेहनत कधीच वाया जात नाही. 2025ने आपल्याला कमकुवत नाही तर आतून मजबूत केलं, थोडं शांत केलं, थोडं समजूतदार केलं आणि आयुष्याकडे पाहण्याची आपली नजर बदलून टाकली. आता 2025 हे वर्ष आपल्यातून चाललंय, पण त्याची शिकवण आपल्या सोबत आहे. आज एक क्षण थांबून विचार करा, तुमच्याकडे अजून काय आहे? श्वास आहे, हात आहेत, डोळे आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक नवीन संधी आहे. कदाचित तुमचं स्वप्न 2025मध्ये पूर्ण झालं नसेल, पण 2026 अजून सुरू होत आहे. आज तुम्ही जिथे उभे आहात तिथूनच नवीन सुरुवात होऊ शकते. 2026 परफेक्ट असेलच असं नाही, पण यावेळी तुम्ही तयार असाल. यावेळी तुम्ही भावनांपेक्षा निर्णयांवर चालाल. मोठे वचने नकोत, फक्त रोज थोडीशी प्रगती पुरेशी आहे. हळूहळू चालायला हरकत नाही, पण थांबू नका.
कारण बदल एका दिवसात होत नाही, तो रोजच्या छोट्या प्रयत्नांतून तयार होतो. आणि शेवटी, जर कोणी आज हार मानायचा विचार करत असेल, तर हा संदेश लक्षात ठेवा. 2025 संपलंय, पण तुमची किंमत संपलेली नाही. 2025ने तुम्हाला हरवलं नाही, तर घडवलं आहे. 2026मध्ये परफेक्ट व्हायचं नाही, फक्त थोडं चांगलं करायचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, पुन्हा प्रयत्न करा आणि चालत राहा, कारण शेवटचा श्वास येईपर्यंत कथा संपत नाही. 2025ने आपल्याला घडवलं. आता 2026मध्ये तुम्ही काय करणार आहात? कमेंटमध्ये नक्की तुमचं मत सांगा. ही कहाणी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.